नांदेड जिल्ह्यातील प्रेरक आणि प्रेरिका ताईंना सूचित करण्यात येते की मी comrade गंगाधर गायकवाड, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी, आपल्या प्रेरकांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने संघटनेच्या वतीने कोल्हे पाटील असतील व आपले सर्व पदाधिकारी यांनी सातत्याने मागील अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून, वर्षांपासून प्रयत्न केलेले आहेत, परंतु आपला मुद्दा हा मार्गी लागलेला नाही. मंत्रालय स्तरावर देखील कोल्हे पाटलांनी पाठपुरावा केलेला आहे, परंतु संघटनात्मक काही आपल्या बाजू कमी पडल्यामुळे आपल्या मागण्या आजपर्यंत सुटल्या नाहीत. आता लाल बावट्याची जी आमची Centre of Indian Trade Union अंतर्गत नांदेड जिल्हा मजदूर युनियन संघटना आहे, त्या युनियनच्या माध्यमातून आपल्याला व्यापक लढा उभा करून मंत्रालयीन लेवलपर्यंत लढण्यासाठी तयारी करायची आहे. त्या अनुषंगाने एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे सी I T यूचं आंदोलन चालू आहे, त्या ठिकाणी व्यापक बैठक जिल्ह्यातील सर्व प्रेरकांची घेण्यात येणार आहे. त्या बैठकीला जिल्ह्यातील सर्व प्रेरकांनी आपले मतभेद जे आहेत ते विसरून या बैठकीला उपस्थित राहण्याचं आवाहन मी कॉम्रेड गंगाधर गायकवाड आणि यज्ञकांत कोल्हे पाटील करीत आहोत. तरी पुनश्च विनंती आहे, एक तारखेला, एप्रिलच्या एक तारखेला सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे यावे. धन्यवाद.